पहाटे चार वाजता उठून मी यांना टिफिन बनवून द्यायचं होतं, कारण की हे चालले होते बंदोबस्तला आणि तिकडे कसं मग जेवण भेटतंय नाही भेटतं म्हणून आपलं आपण बनवून दिलं तर जेवण करू शकतात ते, म्हणून न कंटाळा करता सकाळी सकाळी पहाटे चार वाजता उठून टिफिन बनवून दिलं. आणि झालं असं की दुर्वा झोपली होती दोन वाजता, कारण की दुर्वा जर सहा वाजता उठली ना संध्याकाळी तर मग काही नाही, ती झोपतच नाही लवकर. मग ती झोपली नाही तर मग माझी झोप झाली नाही, एक दीडच तास झोपले. आणि मग बघू शकता माझ्या तोंडावरच किती झोप येत आहे. झोपेमुळे काही सुचतच नव्हतं, म्हणजे असं वाटत होतं यार तिकडंच जेवले असते ना, हे काय आहे भाजी चपातीसाठी. पण दिले ना एक दिवसभर वाटतं चला बाबा जेवून घेतील, दिले आपण मस्त चपाती बनवून घेतली, लोणचं दिलं त्यात आणि भाजी बनवली होती मी दोडक्याची, थोडीशी पातळच झाली माझ्याकडून. झालं असं तेव्हा पण सकाळी सकाळी कसं गॅसच सुरू होत नव्हता, एका साईडचा काय झालं होतं काय माहीत, खराब झालं आहे. भाजी चपाती भरून त्यांचा डब्बा दिला आणि बघू शकता किती अंधार आहे बाहेर. आणि यांचं जायचा वेळही झालता आणि जायचं असं एक दोन दिवसासाठी तरी यांना खूप सारे सामान न्यावं लागतं, म्हणजे त्यांचे कपडे, ब्लँकेट्स, त्यांचं काही जे अंथरूण पांघरूण आहे ते सगळं घेऊन जावं लागतं. हे आता पाच वाजत आले आहेत आणि आता मी झोपणार आहे बस. <laughs> ला गुड नाईट. आता निवांत. खूप पाऊस आहे बाहेर, पाच वाजत आलेत आणि खूप जास्त पाऊस आहे. आता कसं जातात काय माहीत. लिफ्ट लिफ्ट आली आता, चावी पाठवली यांनी, कसं जातात काय माहीत. आता एक चांगली झोप घेणार आहे, नऊ दहाला उठणार आहे. नको वाटतं एवढा लवकर उठायला, डोळे दुखतात माझे खूप. चला बाय.
संध्याकाळी पाऊसही येत होता, सहा वाजले होते तरी मैत्रिणीसोबत चालले होते वडापाव घ्यायला. इथं जवळच एक दुकान होती पण ती काही नव्हती, थोडंसं दूर जावं लागलं चालतच. आणि पावसाचाही आनंद घेत आम्ही पण चालत गेलो. खूप मस्त वाटतं बघा. आणि तिथं गेलो आणि पहिला आम्ही इकडे चालायला यायचो ना, जास्त काही रस्ता चांगला नव्हता, पण आता खूप मस्त झालेत म्हणून वाटतं की यायला पाहिजे संध्याकाळी कधीतरी. असं बोलत बोलत चाललो, फ्रूट्स वगैरे घेतलं इथून आम्ही. त्यांनी आम्हाला खायला सुद्धा दिलं तिथंच, पेरू वगैरे असं मसाला टाकून मस्त. नको वाटत होतं, म्हणजे म्हटलं आता फळं नाही घेतली तर याचं काही खायला दिलं तर घ्यावंच लागतं, म्हणून म्हटलं नको, पण ते म्हणे नाही तुम्ही खा. आणि मस्त गरम गरम वडापाव झाले होते. चालत जात होतो, पण जाता जाताना एवढे खुरापत दिमाग असते बायकांचं बघा तुम्ही. फर्निचरचं दुकान दिसलं तिथेच घुसलो आम्ही आणि घरी लेकरं होते तरी पण. इथल्या सगळ्याच वस्तू खूप छान होत्या आणि म्हणजे प्राईजमध्ये बसल तशाही होत्या चांगल्याच. ते शोकेस आहे ना तो ते देत होते बारा हजारला, चौदा म्हटले पण बारा म्हटले फायनल बसल. आणि जो आता बघितला ना मंदिर तो सहा का नऊ हजारला छान होता.
आहे की प्राईज
तेच घ्यावा कधीतरी म्हणून विचारून ठेवतो आम्ही असं.
डिझाईन सुरुवात नऊ हजार पाचशे पासून सुरुवात आहे.
तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढे पनीरची रेसिपी पण आहे. आणि इथं मस्त थोडंसं फर्निचर बघत होतो घेण्यासाठीच.
आणि शेवट मग लाख दीड लाख रुपये पर्यंत जातो. होय. का खुर्च्याने हे पाहिजे कॉर्नरचा काय टाकतो फोटो तुला. चालेल चालेल, लगेच टाकतो. हा चालतो.
होय, छान आहे.
आमच्या तरी जरी किती करावं.
घरी आलो आणि मस्त गरम गरम वडापाव आणि चहा घेतला. थोडासा थंड झाला होता. आम्ही तिकडे फर्निचर बघत बसलो आणि कसं दोघीचे मिस्टर घरी नव्हते, सोबत होते तिकडे ड्युटीला, तर मस्त दोघींनी पण जेवण पण एकत्रच बनवलं इथंच माझ्याकडेच म्हटलं बनवते आज.
बाय खा किती झाली.
खाते वडापाव खातो का वडापाव? शिबू, ए शिव, हाय बोल, हाय
मग कर. हाय.
हाय शिबू.
थोडासा कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, इलायची आणि बडीशेप मी तेलात फ्राय करून घेतली होती. आणि मग तेलामध्ये थोडंसं अजून पनीर पण फ्राय करून घेतलं. थोडंसं घेतलं नसतं तरी चाललं असतं, कारण की फ्राय केल्याने थोडंसं कठीण झालं होतं. मग त्याची पेस्ट बनवून घेतली आणि तेलात शिमला मिरची, थोडीशी गाजर टाकून फ्राय करून घेतली आणि थोडीशी हळद, कोल्हापूरचा कांदा लसूण मसाला आणि एक्स्ट्रा तिखटसाठी मी आमचं तिखट वापरत असते. तर असं हे टाकल्याने ना मस्त चमचमीत भाजी होते. आणि नंतर कांदा टोमॅटोची पेस्ट मी याच्यात टाकली आणि मस्त तेल सुटेपर्यंत मिक्स करून घेतलं. आणि जो काही मसाला आहे ना पनीरचा, पनीर टिक्का मसाला, तो पाण्यात मिक्स करून घेतला आणि नंतर वरून टाकला तर मस्त होऊन जाते यानं. थोडंसं तेल सुटत आलं की मग यात टाकलं पनीर आणि नंतर थोडंसं अजून पाणी, कारण की खूप घट्ट झा ग्रेव्ही नको, थोडीशी पातळ असली की लेकरं पण थोडंसं भाताने पण खाऊन घेतात, म्हणून थोडंसं वरून पाणी पण घातलं आणि खूप जास्त टेस्टी झाली होती. मैत्रिणींना मलाच करायला लावतात, माझ्या घरी असो नाही तर त्यांच्या इथं असो, मीच बनवत असते पनीरची भाजी म्हणा. कधी मैत्रिणीकडे कधी माझ्याकडे आम्ही असं बनवतो आणि आमचा वेळ आम्ही असा घालवतो एकमेकांसोबत. नसल्यावर मग काय एकमेकांसोबत आम्ही मस्त दिवसभरही बसतो, रात्रभरही बसतो मैत्रिणीसोबत, कधी दिवस जातो तोही समजत नाही. तर इथं पनीरची भाजी होत आली होती आणि त्यात मी कोथिंबीर टाकली. मस्त बघा तुम्ही किती मस्त तेल सुटले आणि चमचमीत भाजी दिसते आणि तेवढीच टेस्टी पण झाली होती. आणि मग पटकन चपाती बनवून घेतल्या थोड्याशा, कारण की वडापाव तर खाल्लेच होते आम्ही, दोन दोन चपात्या झाल्या तरी लई झालं म्हणून पटकन लाटून घेतलं आणि नंतर आम्ही मस्तपैकी जेवण केलं बघा. मला चपाती वगैरे बनवूपर्यंत त्यांनी कोशिंबीर बनवली. त्या म्हणत होत्या बनवता बनवता, मी पण म्हटलं नाही मी बनवते म्हटलं पटकन, तुम्ही बसा. जेव्हा आपण आपल्या गावापासून लांब असतो बघा तेव्हा मैत्रिणी म्हणा असे जवळ राहणारेच आपले पाहुणे, आपलं सगळं काही तेच असतात आणि त्यांच्यामुळेच खूप छान वाटतं. तर आजचा व्लॉग इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.